नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 26 डिसेंबर, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा मीना म्हैस बाजार दाखवत आहे. मित्रांनो, बाजारात 3-4 लाखाची एक म्हैस आलेली आहे, तिचा पण तुम्हाला एक व्हिडिओ दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि ज्या शेतकऱ्यांनी आपल्या म्हशी घेतलेल्या असतात मित्रांनो, त्यांना पण किमती वगैरे विचारणार. एक तुम्हाला एक अंदाज लागून जातो मी. तर म्हशींचे रेट तुम्हाला समजतील मित्रांनो घर घर बसल्या बसल्या. त्यासाठी आपण शेतकऱ्यांना पण किमती वगैरे विचारणार आहे घेतलेल्या म्हशींच्या. त्यांना पण किमती वगैरे विचारले मित्रांनो व्यापाऱ्यांना, तर ते काही फेकाफेकी किमती सांगतात. त्यामुळे आपण ज्यांनी म्हशी घेतलेल्या आहे आपण डायरेक्ट त्यांना विचारणार आहे शेतकऱ्यांना, तर ते आपल्याला खरोखर जी म्हशीची किंमत असते, जे किमतीत घेतलेली आहे ते खरोखर आपल्याला किंमत वगैरे सांगतात मित्रांनो. आणि इथं बाजारात एक व्यापारी सांगतात मित्रांनो 4 लाखाची म्हैस, तर ती म्हैस पण तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आपण फक्त धुळे बाजार करत नाही मित्रांनो, मी तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो. मालेगावचा म्हैस बाजार दाखवतो, चाळीसगावचा दाखवतो, शिरपूरचा दाखवतो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. क्या भाव से लिया शेड?
ये लिए 95, 1 लाख 5.
ऐसा क्या? तर मित्रांनो, इथं काही शेतकरी म्हशी घेतलेले असतात, आपण त्यांना विचारणार आहे. एक तुम्हाला पण एक अंदाज लागून जातो मित्रांनो किमतीचा. किती घेतली हो? किती घेतली?
ही 65.
65,000. किती दूध येईल? 12 लिटर दूध आहे का? कुठं चालले आता?
हे मंगरूळ बुलढाणा.
बुलढाणा. मित्रांनो, बुलढाणा चालली म्हैस, 62,000ला घेतलेली.
चॅनल.
हो, किती घेतली? किती घेतली? 65. काय गावाने काही? हां, तोलावरची म्हैस मित्रांनो.
हो, काय किमती घेतली? 90,000ला. तर मित्रांनो, 90,000ला घेतलेली. तर मित्रांनो, आपण जर व्यापारींना किमती वगैरे विचारल्या तर ते काही फेकाफेकी किमती सांगता. त्यासाठी जे शेतकऱ्यांनी म्हशी घेतलेले असतात आपण डायरेक्ट त्यांनाच किमती विचारतो. काका, कितीला घेतलेली आहे म्हैस?
55,000.
कुठले आहे तुम्ही?
चाळीसगाव.
मित्रांनो, 55,000ला घेतलेली आहे बघा. इथं मीना बाजारात असं आहे मित्रांनो, काही जे व्यापारी गुजरातकडचे ते खरोखर किंमत सांगतात आणि जे आग्राकडचे व्यापारी ते काही फेकाफेकी किमती सांगतात. मित्रांनो, एक तुम्हाला अंदाज लागावा त्यासाठी आपण शेतकऱ्यांना किमती वगैरे विचारतो मित्रांनो म्हशींची. काका, कितीला घेतली हो म्हैस? 85,000ला. भाऊ, काय भावाने घेतले या?
या 75च्या भावाने घेतला दादा.
75च्या भावाने. काय तोलावरचे आहे का दोघी?
तोलावरचे आहे दादा.
कुठले आहे तुम्ही?
आम्ही वरखेडीचे.
वरखेडी का? चालेल भाऊ.
कोणतं channel?
khandesh TV9. मित्रांनो, आजच्या धुळे बाजाराचा चर्चेचा विषय फक्त ही म्हैस आहे मित्रांनो. इथं घेणारे कमी आणि फोटो काढणारे जास्त आहे.
25 लीटर दूध देगी भैंस. 24 लीटर पहले जापे में दिए. तो अभी 25 के ऊपर ही देगी. 28, 28, 28 लीटर में कम नहीं देगी. मैं क्या बोल रहा, ऊपर ही जाएगी फिर.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही म्हशीजवळ फोटो काढणाऱ्याची गर्दी. तर मित्रांनो, ही म्हशीची किंमत सांगायची 4 लाख रुपये आहे. 30 लिटरची म्हैस आहे. त्यांना आपण किमती वगैरे विचारणार आहे. दुसऱ्या तिसऱ्या जॉब्याची म्हैस आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हो, योगा आता तरी ना. सोड दे भैया, सोड. दुकानात 2 मिनिट आपण ते काय
डायरेक्ट.
कितना लेंगे बाबा?
पैसे लगते ना फोटो के.
हाँ, कितना है बाबा फोटो?
500 का फोटो एक. हाँ.
भैया, क्या कीमत है भैंस?
3 लाख.
4 लाख रुपए.
3 लाख रुपया आम्ही विचारा ना हो.
4 लाख रुपये बोल रहे.
भैंस की कीमत कम कर रहा है तू भैंस की. हाँ भाई.
बाबा को 4 लाख रुपये बाबा, 1 लाख रुपये बाबाला वाढला लागला.
बरोबर.
ये वीडियो बघतो मी.
असं आहे का?
ये राहत आहे रे.
नाही हो, नाही नाही.
या किंमत सांगतात 4 लाख का 3 लाख.
3 लाख रुपये. तर मित्रांनो, 3 लाख रुपये किंमत आहे म्हशीची. भैया, कितने ब्यात की है?
दूसरा.
अभी दूसरे में है क्या? भैया, कितना निकालेगी ये दूध? 30 लिटर. तर मित्रांनो, धुळे बाजारातील एक नंबरची म्हशी. तसे ते सांगायला 3-4 लाख रुपये किंमत सांगताय.
हे बाबाला पेन दिलं का 3 लाख ना. चॅनल काय, कोणता चॅनल आहे?
khandesh TV9.
Khandesh.
khandesh TV9.
दादा, अपने चैनल का नाम का?